ज्वारीच्या पिठापासूनचा आप्पे बनवण्याचा एक नवीन वेगळा प्रकार आपण पाहणार आहोत. तर मी दीपाली स्वागत करते तुमचं cook with Deepa and lifestyle मध्ये. असे तर आपण नेहमी मिश्र डाळींचे आप्पे बनवतोच, पण आज आपण ज्वारीच्या पिठाचे बनवणार आहोत. चला तर पाहूया. तर त्यासाठी मी इथं घेतलेलं आहे 1 वाटी ज्वारीचं पीठ. कोणतीही घरातली एखादी वाटी घ्यायची आणि त्या वाटीनं माप घ्यायचं आहे. ज्या वाटीनं ज्वारीचं पीठ घेतलं आहे की नाही, तर त्याच वाटीने आपल्याला इथं 1 वाटी बारीक रवा घ्यायचा आहे आणि अर्धी वाटी दही घातलेलं आहे. आता जाड रवा जर तुमच्याकडे असेल तर तो मिक्सरला थोडासा फिरवून घ्यायचा. गरजेनुसार याच्यामध्ये घालायचं आहे मीठ, तुम्हाला जितकं लागेल तितकं. आता इथं 1 वाटी मी पाणी घेतलेलं आहे, म्हणजे ज्वारी आणि रवा ज्या वाटीने घेतलेला आहे त्याच वाटीने इथं मी 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. तुम्ही बघालच की याच्यामध्ये मी किती पाणी घालणार आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, असं हे आपल्याला मिश्रण भिजवून घ्यायचं आहे. तर आता हे पहा, 1 वाटी पाणी मी इथं वापरलेलं आहे पीठ भिजवण्यासाठी. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, कारण रवा जो आहे तो याच्यामध्ये व्यवस्थित असा भिजला गेला पाहिजे आणि आपण बारीक रवा वापरतोय त्यामुळे तो पटकन भिजलाही जातो. जाड रवा न वापरण्याचं कारण हेच की तो पटकन भिजला जात नाही. आता एक 8 ते 10 मिनिटांसाठी हे मिश्रण आपण असंच बाजूला ठेवून देऊयात आणि याच्यासाठी लागणारी चटणी बनवायला घेऊयात. इथं घेतलेलं आहे ओलं खोबरं अर्धी वाटी, 2 ते 3 चमचे भाजलेले शेंगदाणे, 1 चमचा फुटाण डाळ, 2 ते 3 हिरव्या मिरच्या गरजेनुसार, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं आणि गरजेनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर घालायची, वरून घालूयात पाणी आणि मिक्सरला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. आता असं हे मी बारीक फिरवून घेतलेलं आहे. जसे आपण इडली किंवा डोशाला चटणी बनवतो की नाही, तर तशीच आपल्याला चटणी बनवायची आहे. जशी तुम्हाला पातळ लागते किंवा जाड लागते तर त्या प्रमाणात तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तर इतपत पातळ मी करून घेतलेली आहे. आता याच्यावरून घालण्यासाठी आपल्याला फोडणी तयार करायची आहे. फोडणी पात्रामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे, त्याच्यामध्ये 1 छोटा चमचा उडदाची डाळ घालायची. उडदाच्या डाळीमुळे खूप छान अशी टेस्ट येते या चटणीला. जिरं मोहरी घालूयात. जिरं मोहरी चांगलं असं तडतडून द्यायचं, साधारणतः एक अर्धा छोटा चमचा, आणि भरपूर सारा कढीपत्ता घालायचा. गॅस आता मी केलेला आहे बंद आणि अशी चरचरीत फोडणी या चटणीवरती ओतून द्यायची. जशी आपण इडलीला किंवा डोशाला चटणी बनवतो तर तशीच सेम आपल्याला चटणी इथं बनवायची आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तर ही आपली चटणी तयार झालेली आहे. आणि इकडे 10 मिनिटं झालेली आहेत पीठ भिजायला ठेवून. याच्यातला रवा जो होता तो व्यवस्थित पिठामध्ये मुरला गेला आहे. तर याच्यामध्ये आपल्याला अजून काय काय पदार्थ ॲड करायला लागणार आहेत, तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. आता इथं मी घेतलेला आहे बारीक चिरलेला कांदा 1 वाटी, गाजर जसं की शिमला मिरची वगैरे घालू शकता, बारीक कट केलेल्या 2 मिरच्या याच्यामध्ये मी घातलेल्या आहेत. एक छोट्या आकाराचा टोमॅटो बारीक असा कट करून घेतला होता तो घातला आहे आणि अगदी बारीक चिरलेली कोथिंबीर याच्यामध्ये घालायची.
आणि पुन्हा आपल्याला थोडंसं पाणी याच्यामध्ये मिक्स करायला लागणार आहे. तर इथं मी 1 वाटी हे पाणी घेतलेलं आहे. याच्यातलं जेवढं लागेल तेवढं पाणी आपण याच्यामध्ये घालायचं. आपण आप्पे वगैरे करताना बघा चमच्याने ते सहज असे पडले पाहिजेत, इतपत पातळ आपल्याला करायचं आहे. तर इथं आणखीन थोडंसं पाणी घातलेलं आहे. म्हणजे टोटल आपण हे पीठ भिजवताना 1.5 वाटी पाणी वापरलेलं आहे. आता आणखीन थोडंसं मीठ मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. टेस्ट करून बघायचं, गरज असेल तर घालायचं, कारण सुरुवातीला पण घातलेलं आहे. आणि आप्पे ज्यावेळी करायला घेणार त्यावेळेला पाव चमचा सोडा ॲड केलेला आहे. सोडा ॲड केला की पटकन हे आप्पे तयार करायला घ्यायचे. सोडा घालून पीठ अजिबात बाजूला ठेवायचं नाही. हे पीठ पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आणि एक साईडला मी आता गॅसवरती हे आप्पे पात्र गरम करायला ठेवलं होतं. आता पूर्ण ह्या आप्पे पात्राला तेलाने ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे आप्पे आपले तळाला चिटकत नाहीत. व्यवस्थित पॅन हा गरम होऊन द्यायचा आणि त्यानंतरच याच्यामध्ये चमच्याने आपण जे मिश्रण बनवलेलं आहे ते सोडायचं. हे पहा, अख्खी चमच्याने अलगद असं त्याच्यामध्ये पडलं पाहिजे, इतपत ते पातळ करून घ्यायचं. तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या तुम्ही या मिश्रणामध्ये ॲड करू शकता, तुम्हाला ज्या आवडतात त्या. ज्वारीच्या पिठाऐवजी तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. तर असं हे सगळं आप्पे पात्र व्यवस्थित असं भरून घ्यायचं. खूप छान लागतात ह्या ज्वारीच्या पिठाचे आप्पे, म्हणजे असे ज्वारीच्या पिठाचे आहेत असं सुद्धा वाटत नाही, इतके छान आणि टेस्टी लागतात. आणि त्यानंतर झाकण ठेवून याला छान अशी वाफ काढायची, चांगले ते आतून असे शिजले गेले पाहिजेत. तर साधारणतः एक 10 ते 12 मिनिटं झालेली आहेत. कडेने असं तेल सोडून द्यायचं. आणि त्यानंतर इथं पहा, अगदी थोडंसं शिजायला बाकी होतं, तर मग मी हे परतून घेतलेलं आहे. म्हणजे खालची साईडसुद्धा व्यवस्थित शिजली जाते, नाहीतर मग ते वरून कोरडे होतात. त्यामुळे थोडंसं शिजायला बाकी असताना म्हणजे वरून इथं बघा थोडं थोडं मऊ जाणवतंय, तर त्यावेळेला आपल्याला हे आप्पे परतून घ्यायचे आहेत. म्हणजे खालची बाजूसुद्धा व्यवस्थित अशी शेकवली जाते आणि छान असे हे शिजतात, आतून कुठेही कच्चे वगैरे असे राहत नाहीत. गॅसची फ्लेम इथं मात्र मी मीडियमच ठेवलेली आहे. अगदी लो जर ठेवली तुम्ही तर मग साईडचे जे कडेचे जे आप्पे आहेत ते व्यवस्थित असे शिजले जात नाहीत, त्यामुळं मीडियम गॅसवरती हे ठेवायचे. आणि बाजू पलटी केल्यानंतर एक 7 ते 8 मिनिटं पुन्हा ठेवून द्यायचं. वरच्या बाजूनी पुन्हा छान असं याला तेल लावून घ्यायचं, छान असे चमकायला लागतात आणि खातानासुद्धा खूप छान लागतात. तर हे पहा, दोन्ही साईडूनसुद्धा किती छान असे आप्पे आपले शेकले गेलेले आहेत. छान असे ज्वारीच्या पिठाचे हे आप्पे बनवून तयार झालेले आहेत. गरमागरम चटणीसोबत आता मी याला सर्व करते. मी तयार केलेल्या पिठापासून टोटल 36 आप्पे तयार झालेले आहेत. तर आजची ही ज्वारीच्या पिठापासून बनवलेल्या आप्प्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात अजून एका नवीन रेसिपीसह cook with Deepa and lifestyle मध्ये. धन्यवाद.